नमस्कार, मी धन्यता सोनकांबळे. आपण पाहत आहात नागराज न्यूज. पाहूयात आत्ताची सर्वात मोठी बातमी. आईसाहेब अनंतात विलीन. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री स्वर्गीय शिवाजीराव पाटील निलंगेकर यांच्या सुविद्य पत्नी सुशीलादेवी शिवाजीराव पाटील निलंगेकर यांचे रविवारी लातूर येथे रुग्णालयात उपचार घेत असताना हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले होते. सोमवारी त्यांच्यावर सिंदखेड रोडवरील दादाबाग येथील शेतात अंतिम संस्कार करण्यात आला. मृत्यूसमयी त्या 87 वर्षाच्या होत्या. काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस अशोकराव पाटील निलंगेकर, डॉक्टर शरद पाटील निलंगेकर, महाराष्ट्र शिक्षण समितीचे अध्यक्ष विजयकुमार पाटील यांच्या त्या आई, तर माजी खासदार रुपाताई पाटील निलंगेकर यांच्या सासू व माजी कॅबिनेट मंत्री तथा आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांच्या त्या आजी होत्या. त्यांच्या पश्चात 3 मुले, 1 मुलगी, सुना, नातवंडे, जावई असा परिवार आहे. आईसाहेब या नावाने त्या ओळखल्या जात. ही घटना कळताच निलंगा येथील व्यापाऱ्यांनी बाजारपेठ बंद ठेवला.